नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ना मी चिंबोऱ्याचा रस्सा करणार आहे. खाडी चिंबोरी आणलेली आहे आणि त्याचा रस्सा बनवणार आहे. चला तर आपण त्याला काय काय साहित्य घेतले ते बघूया. चला आता हे बघा, आता या खेकड्या ना आपण साफ करून घेऊया. साफ कशी करायची तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे काढते असं पहिलं. हे बघा, हे असं, आणि हे जे आतमधलं हे आहे ना हे पण आपल्याला काढायचं पूर्ण सर्व. हे बघा, हे असं काढायचं, कचरा साईडला ठेवायचा. आणि ह्याच्या आतमध्ये पण ना, ह्याच्या आतमध्ये पण तोंडाजवळ अशी घाण असते, ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, हे पण काढायचे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये असं तोंडाजवळ कचरा असतो. हे बघा,
उलट कर ना तू.
हे बघा कशी भरलेली चिंबोरी आहे. आणि अशी भरलेली चिंबोरी असली ना की हिचा रस्सा खूप भारी बनतो रस्सा, आणि खायला पण खूप चवीला लागते अशी भरलेली चिंबोरी. हे बघा, आता आपली खेकडी स्वच्छ करून झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आता स्वच्छ करून झालेली आहे. आणि इकडे मी आंगडे वेगळे केले, पेंदुवे वेगळे केले आणि हे कवचा, हे कवचा सुद्धा ना मी टाकणार नाही. ह्याला आपल्याला काय करायचं आहे, भरायचे त्यांना पिठाने आणि ते रशामध्ये टाकायचे आहेत. ते आपण बघूया आता मी कशा प्रकारे बनवते ते तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, आता मी खेकडी भरून करणार आहे. त्याच्यासाठी मी काय घेतलेलं आहे बघा, बेसनचं पीठ घेतलं आहे. ते आपण काय करणार, भाजून घेणार आहे. आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे दोघांना पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे दोघांना असं जास्त नाही, थोडंसं 5-10 मिनटं भाजणार आहे मी त्याला. हे ओवा घेतला आहे थोडं, ते घालते ह्याच्यामध्ये. पाव चमच हळद घातले, मसाला घातला 1 चमच, धना पावडर घातले पाव चमच, गरम मसाला घातले पाव चमच, चवीप्रमाणे मीठ घालते.
हे वाटलेला गोडा मसाला आहे ते घालते 1 चमच. आता ह्याला आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं पीठ सर्व मिक्स करून झालं आहे मसाले टाकून. आणि पीठ बघा जास्त मी घट्ट नाही आहे, हे बघा मीडियम साईज ठेवले, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या आतमध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं भरायचं आहे ह्याच्या आतमध्ये. आणि हे जेव्हा आपल्या रशाला कड येईल ना, आपण जे रसा आता घालू फोडणीला खेकड्यांचा, त्याला जेव्हा असं उकल येईल रशाला, त्या उकल आल्याच्या नंतरच आपल्याला हे त्याच्यामध्ये सोडायचं आहे. बिगर उकल येताना नाही सोडायचं, नाहीतर पीठ पूर्ण त्याच्यामध्ये विरघळून जाईल. म्हणून साठी रशाला चांगला उकल आला काच हे आपल्याला त्याच्या आतमध्ये सोडायचे भरलेला पीठ. हे बघा, आता आपला तेल गरम झालाय. आता आपण फोडणीला पहिलं मी काय घालते बघा, लसूण घालते. लसूण लाल झाले, आता कांदा घालते त्याच्यात. कांदा लाल झाला की आपण टोमॅटो घालू याच्यात. आता आपला कांदा लाल झालाय, आता टोमॅटो घालते याच्यात. आता आपला टोमॅटो शिजायला पाहिजे लवकर तेलात, म्हणून पहिलं काय घालते, मीठ घालते याच्यात चवीप्रमाणे. हे बघा, आता आपला कांदा टोमॅटो तेलामध्ये लाल एकदम झालेले, शिजलेले आहे. आता आपण याच्यामध्ये वाटलेला जो मसाला आहे ते घालूया याच्यामध्ये. ह्याला पण असं मस्तपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचं. एकदम असं तुम्हाला आगरी पद्धतीचा असा चिंबोऱ्याचा रस्सा असा झणझणीत बनवून तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, आता आपला मसाला तेलामध्ये पूर्ण भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. हे बघा, हळद घालते याच्यामध्ये, धना पावडर घातले, गरम मसाला, लाल तिखट मसाला, आता याला जरा मी असं ढाकण टाकून ठेवणार आहे, थोडं पाणी टाकून याच्यामध्ये थोडं पाणी घालते. मसाल्याला थोडं असं कलर आणि असं तेल सुटेपर्यंत थोडं पाणी घालते याच्यात. हे वाटलेल्या मसाल्याचंच आहे. बघा, आता आपल्या रशाला उकळ आलेला आहे चांगला. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये हे जे कवटे भरले आहेत पिठाने ह्या ते ह्याच्यामध्ये सोडते बघा पहिलं. आणि तुम्ही अशा ना पिठाने कवच्या भरून हे असं खेकड्याचा रस्सा बनवा, खूप छान बनतो. ते टाकले. आता ह्याला थोडा वेळ काय करायचं आहे, ह्याला ढाकून ठेवते थोडा वेळ आणि मग ते दुसरं टाकणार आहे ते. हे बघा, आता मी हे काय घेतलेलं आहे, हे ते नांग्या वाटलेले आहे ना मिक्सरला, ते बारीक करून मी घेतले आहेत नांग्या. हे आता त्याचं पाणी आपल्याला काय करायचं आहे, हे चाळण घेतले आहे बघा मी, त्याला असं गाळून घेणार आहे पाणी. हे बघा. हे बघा, आता आपल्या रश्श्याला असं चांगलं उकळ आलेलं आहे बघा. आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, हे जे आपल्या नंग्यांचं पाणी मी आता वाटून मिक्सरला आणि गाळून घेतलेलं आहे पाणी नंग्यांचा, ते मी याच्यात घालते बघा. तर ते पाणी त्याच्यात घातलेलं आहे. आता हे आपले जे चिंबोऱ्या आहेत तोडलेल्या ते याच्यामध्ये घालते. आणि बघा कसे आपले खेकडे असे चिंबोऱ्या भरलेल्या आहेत, त्यांचा रस्सा खूप भारी बनतो भरलेले असले की, आणि खाली असले की एवढा रस्सा नाही चांगला बनत. हे बघा, आता आपला रस्सा खेकड्याचा झालेला आहे. हे बघा किती छान झालेलं आहे बघा, वरती तेलाची तडी पण किती मस्त आलेली आहे. हे बघा, आणि पूर्ण असं शिजलं आहे बघा. आता बंद करते मी. हे बघा, आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी याच्यामध्ये जे जे घेतले साहित्य तसं तुम्ही बनवा. चिंबोरीचा रस्सा खूप छान बनतो.
हे बघा, अशी आगरी कोळी पद्धतीची चिंबोरी बनवून रसा तयार आहे. तुम्हाला आवडल्याप्रमाणे, मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.